हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी थोडीशी पहिल्यांदा सांगते वेगळी हेअरस्टाईल केली, कारण की बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की मी मधून भांग पाडते तर मला चांगलं नाही दिसत किंवा उलटं करते तरी पण मला चांगलं नाही दिसत. तर मला आता सांगा की मी चांगली दिसते का नाही, किंवा तुम्हाला जर माहीत असेल, आता माझं तुम्ही बघू शकता हे मोठं कपाळ आहे, तर तुम्हाला माहीत असेल की मोठ्या कपाळ असेल तर कशी हेअरस्टाईल करावी, मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी तशी ट्राय करेन. कारण बऱ्याच जणांचं म्हणणं आहे अशी तुला चांगलं नाही दिसत, तसं तुला चांगलं नाही दिसत, पण कसं करायचं ते कोणीच नाही सांगत, फक्त चांगलं नाही दिसत एवढं सांगतात. तरी पण ते पण ठीक आहे. तर मी आज वेगळी ट्राय केली, म्हणजे वाकडा भांग पाडलेला आणि वेणी घातली मागं, तर ही कशी दिसते मला कमेंट करून सांगा. काय झालं?
आज से पहले बारिश देखा था, फिनिश गया ना तो भाई को नहीं तो मम्मा भी कहता है कि आप भी कैसे बताओ क्या। और हाँ, जब नीचे नहीं गए ना, बारिश भी आती है फिर पानी भी ते मम्मी पापा हो ना तो देखना चाहिए, ऐसे छुप कर नहीं देखना चाहिए।
बालकनी से छुप कर नहीं देखना चाहिए, बारिश होती है ना, और टॉयज भी भर के रखना पड़ता है, ऐसा बोला ना टीचर ने, नहीं तो उस पर।
हाँ नहीं आले बाहर पानी बरस जाता है ऐसे।
ठीक है. और दरवाजे का क्या बोला? दरवाजे का?
दरवाजे का?
हाँ, नहीं हो दरवाजे से कोई
वो कुछ डेंजर है ना तो मम्मी को बुलाना और दिखाना है, फिर दरवाजा नहीं खोलना है।
नहीं खोलना ना दरवाज़ा?
हाँ।
जब तक मम्मी नहीं आएगी तब तक दरवाज़ा नहीं खोलना, कोई डेंजर आता है तो, है ना? टीचर ने बताया ना?
हाँ।
और क्या बताया? बस इतना ही?
क्या?
सरप्राईज! देखो मिठाई बनाई तुम्हारे लिए, बताओ कैसी है? आवडली तुला? आणि ह्याला तर गोड किती आवडतं प्रचंड. चारच त्याच्या झाल्या होत्या, पण प्लेट एक ठेवली अजून याच्यासाठी. आम्ही दोघांनी एक एक खाल्ली. खूप मस्त झालं होतं. दूध फाटलं पण त्याचा काहीतरी चांगला फायदा झाला. मला पण एक असतात ना. हां, thank you. मस्त लागते, एकदम सॉफ्ट आहे, दुधासारखी, एकदम खाव्या टाईप.
पप्पा मांग रहा है, देगा? <laughs> पप्पा को नहीं देगा, बस मुझे देगा, है ना? चलो खाना खा लेते हैं. तर काल जो मी डीमार्टचा व्हिडिओ टाकला होता ना, त्यावरती मला बऱ्याचशा कमेंट आल्या की किती कंजूसपणा करते, बॅग वगैरे घेत जा, घे त्यांना बॅग. तर ती बॅग ना 500-550 रुपयाची होती छोटीशी. आता तुम्ही म्हणाल की किती कंजूसपणा करते, घ्यायची ना. तर न घेण्याचं कारण आहे, त्यामुळे मी नाही घेतली. आणि कोणत्याही गोष्टीच्या मागं ना कारणं असतात. तर झालं असं होतं की बघा, ती 500 रुपयाची बॅग आहे, पण ते कधी टिफिन नेत नाही जास्त, एखाद्या दिवस नेणार, मोस्टली तर नेतच नाही. फर्स्ट शिफ्ट नाईट शिफ्ट दोन्हीला तर नेतच नाही. सेकंड शिफ्टला नेतात, तेही कधीतरी एखाद दिवस, रोज असं डेली नेतात असं नाही आहे. आणि ज्या दिवशी पण नेणार ना त्या दिवशी टिफिन तरी विसरून येणार, नाहीतर मग ती बॅग तरी विसरून येणार. तुम्ही सर्वांनीच पाहिला असेल मागचा व्हिडिओ 2-4 दिवसाचा की त्यांच्याकडून येताना रेनकोटच हरवला. 850 रुपयांचा रेनकोट होता. येताना त्यांनी बाईकवरती डिक्कीवरती ठेवला, त्याला पण बॅग असते रेनकोटला अडकवायची, मग ती त्यांनी बॅग अडकवली नाही, पुढे हँडलला तरी कमीत कमी अडकवायची म्हणजे ते पडला नसता. पण त्यांनी तो पुढे अडकवला आणि हेल्मेटमुळं त्यांना काही कळलंच नाही की त्या डिक्कीवरून बॅग घसरून खाली कधी पडली. आणि थोडं पुढं आल्यानंतर त्यांना समजलं की नाही बॅग पडली, पण मागं जाऊन बघेपर्यंत ते तिथं नव्हती बॅग. आता रस्त्याने पडल्यावर कोणतरी राहून देईल का? कोणी नाही कोणी उचलून घेणारच ना, एवढं नवीन आहे तर. आणि फक्त ती बॅगच नाही, रेनकोट तर गेलाच, पण असं त्याच्या मागच्या आठवड्यात, मागचा नाही 10-10 दिवस झाला असतील, त्यांनी माझ्याकडून 500ची नोट दी नेली होती. कारण की तुम्हाला माहितीच आहे, मला सकाळी त्यांनी येताना काहीतरी नाश्ता लागतो, म्हणजे ते नाईट शिफ्ट असली काही ना काही सकाळचं घेऊन येतात, किंवा फर्स्ट शिफ्ट जरी असेल तर दुपारी काही ना काही घेऊन येतात. मग त्यासाठी ते खिशामध्ये पाकीट नाही घेऊन जात, कारण की पाकीट त्यांना बाहेर ठेवावं लागतं ड्रावरमध्ये, त्यामुळं मग ते नेतच नाही. मग खिशात जर 100, 200, 500 अशी नोट न्यायची, माझ्याकडे सुट्ट्या नव्हते म्हणून मग मी त्यांना 500ची नोट दिली होती. तिथे जायच्या आधी कंपनीत तिथंच कुठं पडली त्यांच्याकडून माहीत नाही. आणि एकच नाही, ह्याच्या आधी पण 2-4 वेळा त्यांच्याकडून 500 500च्या अशा नोटा पडलेल्या आहेत. आणि घरी आल्यानंतर अजून सांगणार, अगं ती नोटच पडली, त्यामुळं मग काहीच नाही करता येत. तर ते खूपच विसरभोळे पण म्हणावं लागेल आणि त्यांच्या हातातून भरपूर गोष्टी हरवतात, भरपूर म्हणजे भरपूरच हरवतात. आता कालचीच गोष्ट घ्या, काल रात्री ते मोबाईल घेऊन गेले होते, नाईट शिफ्ट चालू आहे, त्यामुळे रात्री काय रुद्र बघत नाही मोबाईल. मग ते म्हटले अगं घेऊन जातो, सकाळी येताना पण तुला विचारायला होतं की काय नाश्ता आणू वगैरे, घेऊन गेले. तसं ते कधीच घेऊन जात नाही मोबाईल, घरीच असतो त्यांचा मोबाईल, कारण की तिथं ड्रावरमध्ये ठेवा, ड्रावर बंद करा, ते कोड टाका, त्याला भरपूर हे असतं, त्यामुळे मग ते नेत नाही. मग झालं असं, काल नेला त्यांनी, ड्रावरमध्ये ठेवला असेल बाहेर, तो मोबाईल तिथंच विसरले. आणि सकाळी नाईट शिफ्ट करून सकाळी घरी आले आणि आल्या आल्या म्हणतात, अगं इथं मशाल चौकात आल्यानंतर मला असं आठवलं की मी मोबाईलच आणला नाही. आणि मग ते रिटर्न गेलेच नाही, पूर्ण दिवस बिना मोबाईलचेच होते. आणि मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच ते मोबाईल घेऊन आले. तेही मी फोन करून सांगितलं कंपनीच्या नंबरवरती की ध्यानानं मोबाईल घेऊन या, नाहीतर मोबाईल राहील. तर असं आहे त्यांचं, एखादी गोष्ट नेली की ती तिथंच विसरणार, कारण की सवय नसते. आपल्याला सवय असेल, समजा आता रेग्युलरली टिफिन येत असेल तर रेग्युलरली तो म्हणजे न्यायची सवय होऊन जाते. तसं त्यांचं आहे. रेग्युलरली जर त्यांनी मोबाईल नेला असता तर त्यांच्याकडून मोबाईल तिथं राहिलाच नसता. त्यांना सवय झाली असती की ना जाताना मोबाईल घ्यायचा आहे. पण ती कधीतरी करण्याच्या नादाने काय होतं ना, बऱ्याचसा म्हणजे तोटा होऊन जातो. म्हणून मी त्यांना बॅग घेतली नाही. आणि टिफिनला बरेच जण आहेत की साधी बॅग घेऊन जातात, साधी पिशवी असते ना टिफिनची बॉक्सवाली, ती पण घेऊन जातात, वरती चेन असती, तशी नेली तरीही चालतं, काही प्रॉब्लेम येत नाही. बरेच जण येतात आणि मग मी पण त्यांना तशीच पिशवी देते, जी छोटीवाली असते ना तशी. म्हणून मी त्यांना ती बॅग घेतली नव्हती डीमार्टमधली, नाहीतर घ्यायला तर काय घरामध्ये पण त्यांच्या दोन दोन सॅक पडलेले आहेत, कोणतीही ना कोणती ते उचलून घेऊन जातच असतात. आणि अजून नवीन घेतली असते तर काय बिघडलं नसतं. पण कंजूसपणाचं तर असं म्हणायला गेलं तर तसं अजिबात नाही. पैशाचा आपण विचार तसं तर आमची परिस्थिती पहिल्यापासूनच म्हणजे आम्ही लहानपणापासून खूप हालाकीचे दिवस काढले आणि अजूनही तशीच आहे, एवढी काय सुधारलेली नाही आहे, थोडीफार सुधारली. उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल माझा घर खर्च, आमचं सेविंग कसं काय, त्यामध्ये तुम्हाला समजेलच थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी. तर आमचे माहिती आहे आता चांगलं असतं, पैसे पाणी असतं. आमचं गावाकडचं घर बऱ्याच जणांनी बघितलं आहे की कसं आहे, पत्र्याचं घर आहे, दोन चारच रूम आहेत, त्यामुळं पैशाचा विषय नाही. मान्य आहे ह्यांना पण चांगला पगार आहे, त्यांच्या भावाला पण चांगला पगार आहे, पण घरी शेतीमध्ये एवढं चांगलं पिकत नाही. शेती पण भरपूर आहे आम्हाला, पण एवढं पिकत नाही. त्यामुळे मग घरच्यांचा खर्च पण म्हणजे घरच्यांना पण मंथली पैसे द्यावे लागतात, त्यामुळे मग सेविंगचं ना काहीच नाही आहे. आणि अजूनही आमचं सगळं म्हणजे जे कारभार असेल ना ते मग आमचे सासरे बघतात, त्यामुळे मग जे काही हिशोब असेल तो त्यांच्याकडे असतो, आमच्याकडे असं नाही. त्यामुळं असं ठरवून आपल्याला नाही आता इथं खर्च करायचे तसं नाही करून चालत, घरी पण पैसे द्यावे लागतात त्यांना, तर किती टेन्शन येतं, घरी पण द्यायचे असतात त्यामुळे. आणि हे एकच कारण आहे की मी त्यांच्याकडे पैसे मागत नाही, कारण मीही मागा, घरच्यांना पण द्या, सगळीकडे द्या, मग त्यांचा कितीही मध्ये हे होतं ना, त्यामुळे मी त्यांच्याकडे काही एक मागत नाही. मी जे असेल ते माझ्या पैशातून घेते, नाहीतर मग घेत नाही, असं असतं माझं. त्यामुळं असल्या छोट्या छोट्या गोष्टीमधून जर पैसे वाचवू शकत असेल तर वाचवलेच पाहिजेत. तुम्हाला तर माहीत आहे मी किती कंजूसपणा करते, तरीही गावाकडच्यांना असं वाटतं की बापरे हे शहरात राहतात, तिकडं राहतात, किती खर्च करत असेल, रोज फिरायला जात असेल आठवड्याच्या आठवड्याला, असं वाटतं. असं तुम्हाला वेगळं वाटतं, तिकडे वेगळं वाटतं. आमचा तर मध्येच म्हणजे हे आहे की कुणाला काय वाटतंय ना, मी तर तसा एवढा विचार करतच नाही खरं तर. पण मी पण जेव्हा पण गावाला जाते ना तेव्हा मग मला सगळेच म्हणत असतात, काय सारखं सारखं हॉटेलला जेवायला जायचं आहे, घरीच खायचं. आणि आम्ही तर कधी जात पण नाही. आणि उगाच म्हणजे ना आपण एकच विचार करतो, त्यामुळे पुढच्याचं आपल्याला काहीच माहीतच नसतं आणि आपण उगाच त्यांच्याविषयी बोलतो. तो त्या मला वाटतं ना प्रत्येकाची परिस्थिती त्याची त्याला माहीत असते, त्यामुळे मग पैशाचा हिशोब तसा तसाच लावायला पाहिजे. आणि म्हणून मी प्रत्येक गोष्टीमध्ये खूप कंजूसपणा, कंजूसपणा तर नाही पण खूप असं घरच्या घरी जे करता येईल ते करत असते.
जाऊ द्या, प्रत्येकाची आपली आपली परिस्थिती असती. तर मी भाजीला गेले होते तिकडनंच बघा आज मला मेथीची आणि शेपूची भाजी भेटली होती. किती दिवसातून भेटली, भेटली ती भेटली, ती पण थोडी थोडी सडलेली होती, त्यामुळे मी पहिल्यांदा ती नीट करून साईडला ठेवली, कारण की ती जर मी तशीच कागदात ठेवली तर उद्यापर्यंत त्याचं पार पाणीच होऊन जातं आहे, एकदम नासून जाते त्यामुळे. आणि रुद्राला तर ना माझ्या प्रत्येक गोष्टी त्याला मदत करायची असते. मी फक्त भाज्या भरून ठेवते टोपल्यातनी, त्या भाज्या धुवायचं काम त्याचंच असतं. जातो बेसिनमध्ये धुवून आणतो स्वच्छ, हे काम त्यालाच मी देत असते. त्यामुळे त्याला पण जरा मज्जा वाटते, काहीतरी काम करतोय, मदत करतोय असं त्याला वाटतं. तर हा होता आपला आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला मला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. उद्या भेटूया, चलो बाय.